तपोवन ही जागा फक्त नावाची नाही, ही नाशिकची नाडी आहे आणि हिरव्या विश्वासाची शपथ सुद्धा. कुंभमेळ्यासाठी साधुग्राम उभारायचंय म्हणे, पण त्यासाठी झाडे तोडायची. अहो, हे झाड नाहीयेत, हे तपोवनाचे वर्षानुवर्ष ध्यान करत उभे असलेले ऋषी मुनी आहेत. आणि या झाडरूपी ऋषी मुनींची आपण तपस्या भंग करणार आहोत का त्यांना तोडून? मला आठवतं, शाळेत असताना एक चित्र काढलं जायचं आम्हा मुलांकडून. कुऱ्हाड घेतलेला एक माणूस आणि झाडाला बिलगलेले लहान मुलं. झाड तोडू नका असंही लिहायचो आम्ही कोपऱ्यात. तेव्हा ते फक्त रेषा आणि रंगांचं चित्र होतं. आज तेच चित्र सत्यातलं आंदोलन झालंय. म्हणजे आम्ही लहान असताना हे असं होऊ नये म्हणून आम्ही तसले चित्र काढायचो, पण आज आज कुऱ्हाड उचलली जाणार आहे झाड तोडण्यासाठी. पण एक लक्षात घ्या, ते झाडाला बिलगलेले चित्र काढणारे हात आता मोठे झालेत, हे लक्षात घ्या. नाशिककर पर्यावरणप्रेमी इन्फ्लुएन्सर्स बोलत आहेत या विषयावर. समाज जागा होत आहे, एकजूट होत आहे, झाडासमोर उभा राहत आहे. कारण ज्याला मुळं असतात ना, त्याला भावनाही असतात. विकास हवा, पण विनाशाच्या पायावर नाही. जिथे झाड पडतात ना, तिथे भविष्य सावलीही गमावतो. सावलीचे महत्त्व विसरू नका. मुळात कुंभमेळ्याला माझा विरोध नाही, नाही कुणाचा आहे. कसं आहे ना, कुंभमेळा काही महिन्यांचा असतो, पण निसर्गाची सेवा सात पिढ्यांची शिदोरी असते. नाशिक म्हणतोय, झाडं राहिली तरच कुंभही राहील. कारण निसर्ग, वृक्ष हीच प्रायोरिटी असली पाहिजे, हो ना?